या बातमीपत्राचे प्रायोजक आहे LIC of India. जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. संपर्क 9890984042. नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे येवल्यातील मक्या संदर्भातली. येवल्यातील मका उत्पादक शेतकऱ्यांनी शासकीय मका खरेदी केंद्राकडे पाठ फिरवल्याचे चित्र दिसत आहे. हमीभावापेक्षा जास्त दराने व्यापाऱ्यांकडून खरेदी होत असल्याने शेतकऱ्यांची व्यापाऱ्यांना पसंती दिली आहे. NCF अंतर्गत मुंबई पणन महासंघातर्फे येवला खरेदी विक्री संघ येथे शासकीय हमीभाव दराने मका खरेदी विक्री सुरू केंद्र करण्यात आले आहे. नोंदणीकृत शेतकऱ्यांना या ठिकाणी मका विकता येणार असून शासकीय हमीभाव हा 2225 रुपये असून शेतकऱ्यांना बाहेरील बाजारामध्ये 2250 ते 2350 असा मक्याचा भाव मिळत आहे. त्यात शासकीय मका खरेदी दरम्यान शेतकऱ्यांना अनेक जाचक अटींना सामोरे जावे लागत आहे. शेतकऱ्यांनी बाहेरील खाजगी व्यापाऱ्यांकडे मका विक्री पसंती दर्शवली असून त्यामुळे शेतकऱ्यांना राज्यातील सर्वच शासकीय खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांनी पाठ फिरवल्याचे चित्र दिसत आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
सुद्धा खाजगी व्यापाऱ्याला मका का विकतायत?
कारण मी ज्ञानेश्वर पारसनाथ चव्हाण, कोळंब. इथं नाव नोंदणी करायचं म्हणजे कारण असं का इथं 2225 रुपये यांचा हमी भाव आणि बाहेर जे रोख पेमेंट चालू आहे ते समजा 2300 2500 पर्यंत असं. आणि इथं ज्या जाचा काढली का एका एकरापर्यंत इतकेच क्विंटल घेऊ, त्याची पीक पेरा पाहिजे, त्या गोष्टी ज्या आहे. आणि त्याला मावचेरचे फार मोठी ते म्हणजे वातावरण आणि या मावचर याचा गणितच बसत नाही. आणि बाहेर रोख पेमेंट असलं आम्ही ते मावचरची अडचण नाही, काय नाही, बाहेर देऊन लगेच घेऊन टाकतो. त्याच्यामुळे इकडे देऊन आणि इकडे चक्र मारल्यापेक्षा तिकडे एका दिवसात आम्ही माल विकून मोकळा होतो असं.
पण असं आहे का शासकीय मका विक्री इथे 2200 ते 2500 रुपये होती, परंतु या ठिकाणी शेतकऱ्याला सर्व कागदपत्र द्यावं लागतात, त्याच्या शिवाय पेमेंट यांचं लवकर मिळत नाही. आणि खाजगी ठिकाणी आज 2200 ते 2500 मका विकत आहे, मग त्या ठिकाणी रोख स्वरूपात पैसा मिळतो, त्याच्यामुळे आम्ही त्या ठिकाणी मका विक्रीला नेणार आहे, म्हणून या ठिकाणी पाठ फिरवली आम्ही. ही आमची या ठिकाणी शासनाला विनंती आहे का तुम्ही रोख स्वरूपात पेमेंट करा आणि डॉक्युमेंटचे ज्या काही अडीअडचणी असेल त्या सोडवाव्या.